8 फेब्रुवारी 2026 रोजी shevgaon निवासी श्री संत शिरोमणी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्ताने धात्रक फाटा, आडगाव शिवार, नाशिक येथे वसंत पुष्प बंगला नंबर 63, सागर व्हिलेज येथे सहाणे परिवाराच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 7 ते 9 श्री महापूजा अभिषेक, सकाळी 10 ते 11 यावेळी पालखी मिरवणूक व त्यानंतर भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित पुरुष आणि महिलांनी श्रीच्या पालखींची मिरवणूक काढत डीजेच्या तालावर ठेका धरत पारंपरिक खेळांचेही प्रात्यक्षिक केले. यावेळी ध्वज फडकवत महिलांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. पुष्पलता वसंतराव सहाणे, योगेश वसंतराव सहाणे, श्रीकांत वसंतराव सहाणे यांच्या वतीनं दरवर्षी श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून पालखी मिरवणुकीत सहभाग घेऊन महाप्रसादाचाही आनंद घेतला. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.